राज्यात वोट जिहाद झालाय, लोकसभेला वोट जिहाद झालाय हे आम्ही नाही म्हणत आहोत, तर हे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही खंत आहे. लोकसभेत जो काही मविआला यश मिळालेलं होतं तो एक राजकीय फुगवटा होता, ह्या विधानावरती सुद्धा देवेंद्र फडणवीस ठाम आहेत. मात्र लोकसभा 2024 या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने मविआला यश मिळालेलं होतं त्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस अत्यंत दुःखी झाले होते. कुठेतरी त्यांच्या महत्वाकांक्षेला एक सुरुंग त्यावेळेला लागल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्यामुळेच पुन्हा एकदा आता विधानसभेला चांगला अभ्यास करून, व्यवस्थित अभ्यास करून, व्यवस्थित होमवर्क करून भाजपला जास्तीत जास्त यश कसं मिळवता येईल आणि भाजप आणि महायुतीचं सरकार पुन्हा एकदा राज्यामध्ये सत्तेवरती कसं येईल यासाठी देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा जोराने तयारी लागलेले आहेत. फक्त फडणवीसांनाच नाही तर अमित शहांना सुद्धा आणि नरेंद्र मोदींना सुद्धा याची चिंता आहे आणि त्यामुळेच अमित शहांचा कालचा मुंबईचा दौरा होता. काल ते मुंबईच्या दौऱ्यावरती आलेले होते आणि त्यानंतर त्यांनी नवी मुंबईला संघ कार्यालयाला भेट दिलेली होती. संघाच्या पदाधिकाऱ्यांशी तिकडे त्यांनी संवाद साधलेला होता. त्यानंतर जे नाराज गणेश नाईक आहेत नवी मुंबईतले त्यांच्याशी त्यांनी संवाद साधलेला होता आणि त्यावेळेला कामाला लागा, कसंही करून कामाला लागा असे आदेश खुद्द अमित शहांनी दिलेले आहेत. आणि फडणवीसांबाबत बोलायचं झालं तर कुठेतरी फडणवीसांसाठी ते कुठेतरी बॅकफुटला गेल्याचं एक चित्र लोकसभेला आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यानंतर म्हणजे असे बऱ्याच वेळेला फडणवीस बॅकफुटवरती गेलेले आहेत, पण त्यानंतर मी पुन्हा येईन असं म्हणत त्यांनी पुन्हा मुसंडी सुद्धा मारलेली आहे. ही विधानसभा पुन्हा एकदा फडणवीसांसाठी लिटमस टेस्ट असणार आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी महायुतीचे 100 जे उमेदवार आहेत ते डिक्लेअर होणार आहेत आणि त्याच्यामध्ये भाजपची 50 नावं असतील, त्यानंतर शिंदेची 25 नावं असतील आणि अजित पवार गटाची 25 नावं असतील. मात्र अजित पवार गटाची जी 25 संभाव्य उमेदवार असतील त्यांची नावं घेऊन टाकच्या हाती लागलेली आहेत. जी नावं आहेत त्यात बारामतीतनं खुद्द अजित पवार लढणार असल्याची माहिती आहे. त्यानंतर येवल्यातनं छगन भुजबळ, परळीतनं धनंजय मुंडे, आंबेगावातून दिलीप वळसे पाटील, कागलमधून हसन मुश्रीफ, दिंडोरीतून नरहरी झिरवळ, रायगडमधून आदिती तटकरे, अहमदनगरमधून संग्राम जगताप, खेडमधून दिलीप मोहिते पाटील हे संभाव्य उमेदवारांच्या यादीमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचप्रमाणे अहेरीतून धर्मराव बाबा आत्राम, कळवणमधून नितीन पवार, इंदापूरमधून दत्ता मामा भरणे, उदगीर संजय बनसोडे, पुसद इंद्रनील नाईक, वाईतनं मकरंद आबा पाटील, पिंपरीतनं अण्णा बनसोडे, मावळमधून सुनील शेळके, अमळनेरमधून अनिल पाटील, जुन्नरमधून अतुल बेनके, वडगाव शेरीतून सुनील टिंगरे असे उमेदवार आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे आता अजित पवार गटाने चांगलीच कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. दुसरीकडे अमित शहा काल जेव्हा आलेले होते तेव्हा त्यांनी कोकणात जे संभाव्य उमेदवार आहेत महायुतीचे त्यांची यादी खूप जास्त आहे, त्याच्यामुळेच त्यांनी नारायण राणे यांची भेट घेतलेली आहे. नारायण राणे यांची भेट घेतली, पदाधिकाऱ्यांची तिकडे त्यांनी भेट घेतलेली आहे आणि कामाला लागा तिकीट कुणालाही जाहीर झालं तरी सुद्धा तुम्हाला असं वाटत असेल तुमच्यावरती अन्याय झाला तर तो अन्याय आम्ही होऊ देणार नाही. एक पाय तुम्हाला बॅकफुटला जायला लागलं तरी सुद्धा चालेल, पण जोमाने कामाला लागा. कारण भाजप जेव्हा फक्त 2 आमदार भाजपचे निवडून येत होते त्यावेळेलाही भाजपमध्ये बंडाळीचं वातावरण नव्हतं आणि आता सुद्धा भाजपमध्ये बंडाळीचं वातावरण नाहीये. त्याच्यामुळे काहीही झालं तरी सुद्धा कामाला लागा असं अमित शहा यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीतच महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये ही थेट मुकाबला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोण जिंकेल, महाविकास आघाडी की महायुती? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा तुमच्या घेऊन टाक या चॅनलला आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.